नमस्कार मित्र, मी दिलीप गवई. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्र, नेहमीप्रमाणे आज एक पुन्हा नवीन औषधी वनस्पतीची ओळख तुम्हाला करून देणार आहे. तर हे माझ्यासमोर तुम्हाला दिसते बघा, ही वेल आहे. हे अशा प्रकारचे हिरव्या रंगाची याला फुलं येतात आणि तुम्ही बघू शकता हे असे बारीक याच्यावर हे कंदाच्याच टाईपचं आहे, पण हे फळायचं असतं, फळं असतात. आणि पाहू शकता तुम्ही बारीक बारीक पाना परत एक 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 कंद त्याचं फळ आलेलं आहे. हे अशा प्रकारची याची फुलं आहेत हिरव्या रंगाची. आणि हे कंद हाताला लागलं की अलगद खाली पडतंय. हे बघा, हे असे कंद हे खाली पडल्यानंतर असेच जमिनीमध्ये रुजतात. बघा तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला, हे असे खाली पडतात. आणि याच्यावर ह्याच्या तुम्हाला गाठी दिसत आहेत ना, या गाठीमधून मुळं बाहेर येतात. अशा प्रकारचे बघा त्याच्या खाली कंद लागतात. अशा प्रकारचे कंद, या पानाची ओळख करून घ्या. ही अशी झाडाच्या साधारण आधारानं, कुंपणाच्या आधारानं बऱ्याच भरपूर प्रमाणात आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळते. हे तिचे पानं आहेत बघा, ह्याच्यात बरेच वेल आहेत अलग अलग प्रकारचे, पण हे तिचे पानं आहेत आपण ज्याची ओळख पाहतोय. अशा प्रकारचे हे रेषेदार पानं असतात याला. आपले खायचे जे पानं असतं नागेलीचं पान, त्याच पानाच्या आकाराचं असतं. असे रेषेदार पानं असतात. पाठीमागच्या साईडने तुम्ही पाहून घेऊ शकता. अशा प्रकारची पानं आहेत. याच्यामध्ये भरपूर वाढलेली आहे ती आता. मित्र, या वनस्पतीला आपण जट्याशंकर म्हणतात, वराही कंद, डुक्कर कंद असे नावं पडलेले आहेत. बहुधा याची जी त्वचा असते या कंदाची, याच्यावर जे केस असतात हे डुकराच्या त्वचेसारखं दिसतं बहुधा, त्याच्यामुळे याला डुक्कर कंद म्हणत असतील. किंवा याच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे.
याच्यात 10 घोड्याची ताकद आहे म्हणतात, 100 घोड्याची ताकद. याचं वर्णन तर खूपच केलेलं आहे मित्र, पण तशी कामाची वनस्पती आहे. याला वाजीकरणामध्ये याचा चांगला उपयोग होतो. कामोत्तेजक आणि बलवर्धक अशी वनस्पती आहे. तर या कंदाचा औषधामध्ये वापर केला जातो. या वनस्पतीचे गुणधर्म खूप चांगले आहेत मित्र. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हिच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणारच आहोत. तर मित्र, ज्या माणसांना शारीरिक कमजोरी असते त्यांच्यासाठी हे खूप गुणकारी औषध आहे. याला कामोत्तेजक, बलवर्धक असल्यामुळं हे शरीरामध्ये तुमच्या बल वाढवतं. तुम्ही ज्या पावरच्या गोळ्या खाऊन आपल्या जीवनाचा जो नाश करत आहेत त्यापेक्षा ही वनस्पती कितीतरी पटीनं चांगली आहे मित्र. नैसर्गिक अवस्थेमध्ये आपल्याला सहजपणे उपलब्ध होते, कुठेही बऱ्याच ठिकाणी आपल्याला कुंपणावर, झाडावर आढळून येते. मित्र, या वनस्पतीच्या सेवनानं माणसाच्या लाळेमध्ये वाढ होते आणि शरीरात लाळ वाढली की अन्न पचन होण्यासाठी लाळाची खूप गरज असते आणि त्याच्यामुळं अन्न पचन व्हायला चांगली मदत होते. तर हिचा कंद औषधामध्ये वापरला जातो. तर याचं हा कंद मित्र शुद्ध करून खावा लागतो. याला शुद्ध करण्याची पद्धती असतात, अलग अलग पद्धती आहेत, पण मी माझ्या परीनं मला जेवढी माहिती आहे तेवढी मी सांगतोय. या कंदाच्या बारीक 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 तुकड्या फोडी करायच्या, अशा आलूच्या आपण जे भाजी करताना जशा फोडी करतो का नाही तशा फोडी करायच्या आणि त्या फोडींना गोमूत्रामध्ये, जे गाईचं गोमूत्र असतं त्याच्यामध्ये 24 तास भिजत घालायचं. 24 तास भिजत ठेवून मग ह्या काढून घ्यायच्या, सुकवायच्या. सावलीतच सुकवा, उन्हात सुकवू नका. सावलीत सुकवल्याच्या नंतर उन्हात याला केव्हा सुकवायचं, जेव्हा हे चांगल्या सुकल्या जातात आणि आपल्याला आता याचे चूर्ण करायचं आहे त्यावेळेस मग याला थोडंसं ऊन द्यायचं, म्हणजे ते चूर्ण करायला सोपं जातं. याचं चूर्ण करून ठेवायचं. असं चूर्ण तुम्ही सकाळी खडी साखरेसोबत 4 ते 5 ग्रॅम चूर्ण घेऊ शकता आणि असं सतत 4-5 ग्रॅम चूर्ण सकाळ संध्याकाळ 2 टाईम घ्या.
तर असं जर केलं तुम्ही तर तुमच्या शरीरातला जो पाचक रस आहे तो पाचक रस वाढतो आणि तुमची कामोत्तेजनाही वाढते यानं आणि तुमच्या शरीरामध्ये प्रचंड शक्ती याच्यामुळे निर्माण होते. पूर्वजापासून चालत आलेल्या वनस्पती आहेत मग मित्र, याची ओळख करून घ्या, फायदा करून घ्या. याचे जे अजूनही काही उपयोग असतील पण मला जेवढं माहीत होतं तेवढीच माहिती मी तुमच्यासमोर देतो आहे. आणि हे असं शुद्ध केल्याच्यानंतर खायला तयार हरकत नाही, पण जास्त मात्रेत घेऊ नका, 3, 4, 5 ग्रॅमच्या आतच घ्या तुमच्या शक्तीप्रमाणे. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर व्हिडिओमध्ये मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्र या व्हिडिओला शेअर करा, कारण अति महत्त्वाची वनस्पती आहे. तर भेटूया अशा एका नवीन औषधीच्या वनस्पतीच्या माहितीसह एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.